सत्यशोधक शिक्षकरत्न सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी नरहर कुरुंदकर सभागृह येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भारतीय पिछडा शोषित संघटनेच्या वतीने राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस शिक्षक दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने जिल्हास्तरीय सत्यशोधक शिक्षकरत्न सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष एस. जी. माचनवाड, राष्ट्रीय अध्यक्ष व्यंकटेश काब्दे, माजी खासदार प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, बालाजी इबिद्दार, नामदेव आयलवाड, चंद्रकला चापलकर, दैवशाला पांचाळ, पद्मा झंपलवाड, अरुणा पुरी, बालाजी थोटवे, अनुरत्न वाघमारे, पद्माकर बाबरे. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय पिछडा शोषित संघटन जिल्हा नांदेड, भारतीय पिछडा शोषित संघटना प्राध्यापक विंग, ओबीसी कर्मचारी समन्वय समिती, क्रांतीज्योती महिला बचत गट यांनी केले होते.
मी एस. जी. माचनवार, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय पिछडा शोषित संघटन. आज सत्यशोधक समाजस्थापना सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या वर्षापासून संपूर्ण भारत देशामध्ये आमची ज्या ज्या ठिकाणी संघटना आहे त्या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंची जयंती ही शिक्षक दिवस म्हणून आम्ही साजरी करत आहोत. आणि त्याच अनुषंगानं आज नांदेड जिल्ह्यामध्ये हा सत्यशोधक शिक्षक रत्न पुरस्कार सन्मान सोहळा या ठिकाणी आज आपला पार पडलेला आहे. या शिक्षक रत्न सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही एकूण सात शिक्षकांना पुरस्कार सन्मानित केलेला आहे. यामध्ये सहा शिक्षिका आणि एक शिक्षक आहेत, ज्यांचं की काम या शिक्षण क्षेत्राशिवाय सामाजिक बांधिलकी म्हणून योग्य आणि चांगल्या पद्धतीच्या भूमिका घेत काम करत असल्यामुळं आमच्या टीमनं, ज्यांची एक आम्ही कमिटी निर्माण केली होती, श्रीमंत राऊत, प्रोफेसर अमोल काळे, प्रोफेसर लुटे, प्रोफेसर काठोडे, प्रोफेसर बालाजी बिचेवार, आमच्या संघटनेचे अध्यक्ष सतीश शिंदे, महासचिव राजेश चिटकुलवार, बंडेवार सर, एक अशी एक टीम तयार केली होती. या टीमनी या नांदेड जिल्ह्यातल्या जे काही शिक्षक आहेत एकूण, मग ते प्राथमिक शाळेपासून ते महाविद्यालयीन प्राध्यापक आहेत, यांच्यामधून ह्या सगळ्या शिक्षकांना, प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक शिक्षक आहेत, संस्थेवरले शिक्षक याच्यामध्ये आहेत आणि महाविद्यालयामध्ये अभियांत्रिकी महाविद्यालयामधल्या शिक्षिकासुद्धा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
धन्यवाद.
मी सतीशचंद्र शिंदे, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय पिछडा शोषित संघ, नांदेड शाखा. मी सर्व पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन करतो व त्यांनीसुद्धा आम्हाला आमच्या संघटनेशी, आमच्या संघटनेच्या विचाराशी बांधिलकी जोपासत आमच्यासोबत काम करण्याची त्यांनी आशा व्यक्त केली. त्याबद्दल मी त्या सर्व पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
मी राजेश भाऊराव चिटकुलवार, OBC कर्मचारी समन्वय समितीचा जिल्हाध्यक्ष आहे. आज या ठिकाणी आम्ही सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं आणि शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं शिक्षकरत्न पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर व्यंकटेश काब्दे, माजी खासदार, यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला प्रसिद्ध उद्योजक बालाजी बिद्दार, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष BPSSचे SG Machanwar sir आणि ललित कुंभार, त्याच्यानंतर झंपलवार, चंद्रकला चापलकर इत्यादी जण उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आमच्या पुरस्काराची निवड सार्थ ठरवून त्यांनी त्या पुरस्कारासाठी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल पुरस्कार विजेत्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
भारतीय पिछडा शोषित संघटन जिल्हा नांदेड यांच्या वतीने सत्यशोधक शिक्षकरत्न सन्मान सोहळा हा 2024 या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कारण 3 जानेवारी रोजी राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. आणि भारतीय पिछडा शोषित संघटन नांदेड यांच्या वतीने आज 7 शिक्षकांना, त्यामध्ये 6 शिक्षिका आणि 1 शिक्षक, जे खरोखर सत्यशोधकीय वारसा या ठिकाणी चालवतात आणि आपलं कार्य या समाजामध्ये करत असतात, अशा 7 शिक्षकांची निवड आम्ही या पुरस्कारासाठी या ठिकाणी केलेली आहे. आणि हा एक नवीन पायंडा आम्ही खरं म्हणजे या माध्यमातून या ठिकाणी निर्माण केलेला आहे. कारण ज्या स्त्रीने सर्वप्रथम भारतामध्ये जी प्रथम स्त्री शिक्षिका आणि जिने शिक्षणासाठी सर्वांसाठी शिक्षणाची दारे खुली केली, अशा राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हा खरं म्हणजे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम यापुढे प्रतिवर्ष असाच चालू राहील आणि प्रत्येक वर्षी आम्ही 7 शिक्षिका ज्या या विचारावरती कार्य करणाऱ्या असतील आणि जो सत्यशोधकीय विचार पुढे घेऊन जाणारे पिढी घडवणारे शिक्षक असतील त्यांच्यासाठी आम्ही हा शिक्षक पुरस्कार देणार आहोत.